तुम्ही आजही आमची जयंती साजरी करता, छान वाटतं. तुम्ही आजही आमच्या नावाचा जयजयकार करता, आनंदही होतो. पण एवढं केलं म्हणजे झालं असं तर नाही वाटत ना तुम्हाला? तुमच्या बंगल्यात असलेले फोटो म्हणजे शिवाय तुमच्या मस्त जगण्यात कधी असणार आहे? तुमच्या पुस्तकात छत्रपती तुमच्या मस्तकात कधी असणार आहे? आम्हाला सांगायला मोठा अभिमान वाटतो. आम्ही शहाजी राजांच्या घरी जन्माला आलो, मासाहेब जिजाऊच्या संस्कारात वाढलो. मासाहेब जिजाऊंनी आम्हाला घडवलं नसतं तर आम्ही देखील कोणाची गुलामीच केली असती. आम्ही देखील कोणाची गुलामीच केली असती. गोरगरीब मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य निर्माण केलं, तेही आईबाबांच्या संस्कारामुळे. घरोघरीत मासाहेब जिजाऊ तयार होतील तेव्हाच शिवराय जन्माला येतील आणि ते Maharashtra ला नवा आकार देतील. त्यासाठी तुम्हाला बदलायला लागेल. मराठी मराठी मातीवर जीवापाड प्रेम करावं लागेल. आमच्या आईवडिलांवर अत्याचार होतो असं वाटतं तलवार काढून त्यांची मुंडीच छाटून काढावी. कोणासाठी केलं होतं आम्ही स्वराज्य निर्माण? तुमच्यासाठी ना? मग काय हे आजकालचे चिमुकले पोरं मोबाईलवर गेम खेळत असतात, आम्हाला वाईट वाटत नसेल का? आमच्या बेरोजगार मावळा रोज इथे तिथे फिरत असतो, आम्हाला वाईट वाटत नसेल का? आम्हाला वाईट वाटत नसेल का? आमचा शेतकरी रोज कष्ट करतो व आत्महत्या करतो, आम्हाला वाईट वाटत नसेल का? होय, आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजी राजे भोसले. आम्ही तुम्हाला सांगतो, जाती जाती धर्मा धर्मा भेदभाव करू नका, एकजूट राहा, मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, Maharashtra घडवा. हर हर.
सबंध तालुक्यामध्ये अत्यंत उत्साहात हा समारंभ साजरा झाला. आडावदला झाला, लहान लहान गावांमध्ये झाला, शहरात देखील अनेकांनी मिरवणुका काढल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या संदर्भात एक प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो, चे चेतना मिळते, ऊर्जा मिळतं, अशा पद्धतीचा कार्यक्रम आजचा हा उत्सव समितीच्या माध्यमातून कार्यक्रम झालेला फार उत्तम होता. एक फार मोठं व्यासपीठ मिळालं. लहान लहान सहा सात वर्षाची मुलं मुली छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात पाच पाच दहा दहा मिनिटं न थांबता, न एखादं पुस्तक किंवा वही पाहता बोलतात. ही किती चांगल्या पद्धतीने ही नवीन पिढी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेत आहे. प्रतापगडाची निर्मिती या ठिकाणी जी केली उत्सव समितीने, त्याचा तिथं गड आणि किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातला फार फार मोठं कार्य त्यांनी ते केलेलं आहे. तर उत्सव समितीचे सर्व जे संचा सभा त्यांचे जे सर्व संचालक आहेत किंवा सदस्य आहेत त्यांचं निश्चितपणे आजच्या प्रसंगी आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी याच्यात सहभाग घेतला, त्या लहान लहान मुली, मुलांपेक्षा मुली जास्त होत्या, तर त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन.